नमस्कार. राज्यातील लाखो दिव्यांग बांधवांसाठी अत्यंत महत्त्वाचा आणि दिलासादायक निर्णय घेण्यात आलेला आहे. सामाजिक न्याय आणि विशेष सहाय्य विभागाने दिव्यांगासाठी दिले जाणारे दरमहा अर्थसहाय्य ₹1500वरून थेट ₹2500पर्यंत वाढवण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. या निर्णयामुळे राज्य पुरस्कृत संजय गांधी निराधार अनुदान योजना, श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्तीवेतन योजना आणि केंद्र पुरस्कृत इंदिरा गांधी राष्ट्रीय वृद्धापकाळ सेवा निवृत्ती वेतन योजना अशा योजनांचा लाभ घेणाऱ्या दिव्यांग लाभार्थ्यांना दरमहा अधिक मदत मिळणार आहे. या वाढीमुळे दिव्यांग बांधवांचे जीवन अधिक सुसह्य होण्यास मदत होणार असून शासनाच्या सामाजिक उत्तरदायित्वाची एक सकारात्मक पावती म्हणून या निर्णयाकडे पाहिला जात आहे. राज्याचे इतर मागास बहुजन कल्याण मंत्री आणि दिव्यांग कल्याण मंत्री अतुल सावेजी यांनी विधानसभेत काय सांगितले हे बघण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी आपलं Marathi Swaraj यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा.
व महाराष्ट्रातील सर्व दिव्यांग बांधवांना कळविण्यास आनंद होत आहे की महाराष्ट्राचे कर्तृत्ववान व संवेदनशील मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या पुढाकाराने दिव्यांग बांधवांच्या हिताचा एक निर्णय संदर्भात आज मी एक निवेदन करू इच्छितो. अध्यक्ष महोदय, सामाजिक न्याय आणि विशेष सहाय्य विभागांतर्गत राज्य पुरस्कृत संजय गांधी निराधार अनुदान योजना व श्रवणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजना आणि केंद्र पुरस्कृत इंदिरा गांधी राष्ट्रीय दिव्यांग निवृत्त वेतन योजना या योजना राबविण्यात येत आहेत.
लक्षवेधी 2 मिनिट. मी काय करतो, रिप्लाय एक तासभर चालेल, मी जेवून येतो परत. काय वाटतं?
या योजनेअंतर्गत सर्व प्रभागातील दिव्यांग बांधवांना दरमहा 1500 इतके अर्थसहाय्य देण्यात येते.
उपाध्यक्ष फक्त त्यांची त्यांच्या लक्षात जाऊन फक्त सांगतो आणि मग मी जातो.
या योजनेअंतर्गत दिव्यांग बांधवांना देण्यात येणाऱ्या अनुदानाच्या रकमेत दरमहा 1500 वरून 2500, 2500 अशी वाढ करण्यात शासनाने निर्णय घेतलेला आहे.
मी ते लगेच चालू करण्याचा रिप्लाय. त्यांना विचार, 3ला रिप्लाय घेणार आहे की लक्षवेधी
ह्या आपण कृपया नोंद करावी.
असं म्हणाले का?
मी यासाठी माननीय मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री या सगळ्यांचे खूप खूप आभार मानतो.